सांगोला शहर वसलेलं आहे. अगदी जबाबदारीने बोलतोय, अगदी काहीतरी अभिनिवेशन वगैरे बोलत नाही. तर या गावड्यांच्या या जमिनीवरती इथंच एक अंबा मातेचं मंदिर आहे मागं. या अंबा मातेच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आमचं जे मराठी राज्य आहे, शिवशाही आहे, ही शिवशाही पेशव्यांकडे ज्यावेळी अधिकार बाळाजी विश्वनाथ पहिला पेशवा, त्या बाळाजी विश्वनाथांकडं या शिवशाहीचे सगळे अधिकार ज्या या माझ्या अंबा मातेच्या मंदिरामध्ये दिले गेले, त्यावेळी बाळाजी विश्वनाथाच्या बरोबरीनं आज ज्या महाराणीची आपण जयंती साजरी करतोय त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे सासरे सुभेदार मल्हारराव होळकर या अंबामाता मंदिरामध्ये उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये बाळाजी विश्वनाथांकडे पेशवाईची सूत्र दिली गेली आणि शिवशाहीकडून या महाराष्ट्राचं राजकारण पेशव्यांकडे गेलं आणि पेशव्यांचा अंमल या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. हे उदाहरण मी तुमच्या समोर का दिलंय? कारण माझी सांगोल्याची भूमी, या सांगोल्याच्या भूमीला ऐतिहासिक वारसा आहे. पण आज तुम्ही 300 वर्षापूर्वी जन्माला आलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती तुम्ही आम्ही साजरी करतोय. मग जयंती अशीच साजरी करायची का पवार साहेब? जयंती साजरी करण्यासाठी बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो तुमच्या समोर. माझ्या या देशामध्ये इंग्रजांचा अंमल होता. या इंग्रजांच्या विरोधामध्ये माझ्या तरुणांना मला जागा करायचंय, या महाराष्ट्रातल्या समाज मनाला मला जागा करायचंय, म्हणून महात्मा ज्योतिराव फुल्यांनी रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. त्या समाधी शोधून काढल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहिला. तो पोवाडा 1, 2, 5, 10, 100 ओळीचा नव्हता, हजारो ओळीचा तो पोवाडा होता. तो पोवाडा लिहिण्यामागचं कारण असं होतं की माझ्या या देशामधलं लोळा गोळा होऊन पडलेलं समाजमन, इंग्रजांच्या अंमलाखाली दबलेलं समाजमन जर मला जागा करायचं असेल तर रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व या लोकांना समजावून सांगावं, म्हणून महात्मा ज्योतिराव फुल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला. त्यानंतर 1893 साली पहिल्यांदा लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव सुरू केला आणि त्यानंतर 4-5 वर्षांनी लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला. शिवजयंती आणि उत्सव सुरू करण्यामागचं कारण असं होतं की भूतकाळामधले आपला ऐतिहासिक वारसा आहे, जाज्वल्य इतिहास आहे, तो इतिहास तुम्ही आम्ही समजून घ्यायचा आणि वर्तमानामधली दिशा आखायची आणि भविष्यामधला वेध घ्यायचा. अशा पद्धतीचं शिवजयंती असेल, गणेश उत्सव असेल, सुरू करण्यामागचा उद्देश महात्मा ज्योतिबा फुले आणि लोकमान्य टिळकांचा होता. आज माझ्या सांगोला शहरामध्ये धनगर समाज सेवा संघ, मला वाटतंय किती वर्ष हे आत्ताच चालू होते, बरीच वर्ष, 20-25 वर्ष झाली असतील मला वाटतंय. या माझ्या सांगोल्यामध्ये जयंती साजरी होते. या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास जाज्वल्य आहे. अरे सुभेदार मल्हारराव होळकर, ज्या सुभेदार मल्हारराव होळकरांनी दिल्लीच्या तख्तावरती 3 वेळा बादशहाला बसवलं, त्या सुभेदार मल्हारराव होळकरांची सून म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या. तुमच्या आमच्या समाजामध्ये जन्माला येऊन पुण्यश्लोक कुणाला म्हटलं जातं? पुण्यश्लोक नलराजाला म्हटलं जातं, पुण्यश्लोक धर्मराजाला म्हटलं जातं, पुण्यश्लोक श्रीकृष्णाला म्हटलं जातं. ही तीन माणसं तर देवाधिकामध्ये जन्माला आलेली होते, पण नारी जातीमध्ये, मानव जातीमध्ये जन्माला येऊन ज्या एकमेव एक व्यक्तीला या माझ्या अखिल भारतवर्षामध्ये एकमेव व्यक्तीला पुण्यश्लोक म्हटलं जातं, ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना म्हटलं जातं. आणि त्या अहिल्यादेवी होळकर तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आल्या. याच्यापेक्षा स्वाभिमान, याच्यापेक्षा जाज्वल्य इतिहास अजून कुठला तुमच्याकडे असायला पाहिजे? पण इतिहासामध्ये रम्मा न होता अलीकडच्या कालावधीमध्ये तुमची आमची स्थितीगती काय आहे, तुमचं आमचं सामाजिक भान काय आहे, तुमचं आमचं प्रतिनिधित्व काय आहे, या सगळ्या गोष्टीवरती सुद्धा विचार होण्याची, त्या तरुणांनी विचार करण्याची आवश्यकता मला वाटते. फक्त जयंती साजरी करून चालणार नाही आपल्याला. अहिल्यादेवी होळकरांनी कशा पद्धतीचं कार्य केलं, मल्हारराव होळकरांनी कशा पद्धतीचं कार्य केलं आणि तुम्हाला आम्हाला आता काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर असल्या पाहिजेत. मी काही गोष्टी जबाबदारीने तुमच्या समोर मांडतो. जर आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हयात असत्या तर अहिल्यादेवी होळकरांनी काय केलं असतं, असा एखादा विषय ठेवून आपण आपल्या स्पर्धेला. जर आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हयात असत्या तर अहिल्यादेवी होळकरांनी इथं युनिव्हर्सिटी उभी केली असती. आज अहिल्यादेवी होळकर हयात असत्या तर इथं कारखानदारी उभी केली असती. कारण तत्कालीन परिस्थितीमध्ये बघा, महेश्वरी साडी, महिला वर्गांना माहित असेल महेश्वरी साडी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी या साडीच्या उद्योगाला तत्कालीन परिस्थितीमध्ये उद्योगधंद्याचं स्वरूप दिलेलं होतं अहिल्यादेवी होळकरांनी. आज ग्वालियर सिटी असेल, मध्य प्रदेशमध्ये अनेक शहर आहेत, त्या शहरांचा कायापालट कुणी केला असेल तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलेला होता. आणि धार्मिक कार्याबाबत बोलायचं म्हणजे तर खूप काही बोलता येतं. तुमच्या पंढरपूरला, अहो पंढरपूरचा घाट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधला. पंढरपूरमध्ये होळकरवाडा अहिल्यादेवी होळकरांनी बांधला. अहिल्यादेवी होळकरांनी 12 ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला. अहिल्यादेवी होळकरांनी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या. आता मगाशीच आमच्या दादा लवटेंनी उदाहरण दिलं की काशी विश्वेश्वराच्या कॉरिडॉरमध्ये अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा बसवला गेला. अहिल्यादेवी होळकरांनी ज्यावेळी धार्मिक कार्य केलं त्यावेळी कुठलाही धार्मिक विद्वेष माझ्या अहिल्यादेवी मातोश्री अहिल्यादेवींनी केला नव्हता. अरे मुस्लिम राजांच्या अनेक राजवटी या देशामध्ये होत्या, त्यांच्या राजवटीमध्ये अहिल्यादेवी होळकर जर गेल्या तर तिथल्या मुस्लिम राजांकडून अहिल्यादेवी होळकरांना रेड कार्पेट टाकलं जायचं. एवढं धार्मिक सहिष्णुता असणारं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं होतं. अहिल्यादेवी होळकरांवरती खूप काही बोलता येतं. अहिल्यादेवी होळकरांच्या बाबतीमध्ये बंधूंनो, एक इंग्लिश लेखक होता, त्यांचं नाव आहे, इंग्लिश लेखक आहे, त्या इंग्लिश लेखकाने या जागतिक स्तरावरती चार महाराण्यांचा उल्लेख त्यांच्या लेखनामध्ये करून ठेवलाय. त्या चार महाराण्या अशा होत्या, डेन्मार्कची मार्गारेट थॅचर, रशियाची कॅथरीना the great आणि इंग्लंडची इलिझाबेथ, आणि चौथी राणी जर कुठली असेल तर ती भारताची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आणि या चार राण्यांमध्ये सर्वात पहिलं स्थान जर कुणाला दिलं असेल तर ते अहिल्यादेवी होळकरांना दिलं होतं. आणि मग एवढा जाज्वल्य इतिहास असताना 200-300 वर्षापूर्वीच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती तुम्हाला मला साजरी करावी लागते. अलीकडच्या कालावधीमध्ये तुमच्या आमच्यामध्ये कोण माणसं होऊन गेली का? तुमच्या आमच्यामधले कर्तृत्ववान माणसं कोण कोण होऊन गेली? या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला आम्हाला अभ्यास करावा लागेल. तुम्हाला आम्हाला या सगळ्या गोष्टींचा वेध घ्यावा लागेल. मी एक राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून.